नमस्कार, Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भरपूर प्रमाणात लोह आणि कॅल्शियम अशी पोषक घटक तत्वे असलेली कारळ्याची खमंग चटणी. वरण भात असो किंवा संपूर्ण जेवण असो, अशी काराळ्याची चटणी जर तोंडी लावायला असेल तर आपल्या जेवणाची रंगत आणखीनच वाढते. तसेच जर काहीच सुकी भाजी नसेल तर चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर तेल टाकून ही चटणी आपण खाऊ शकतो किंवा डब्यामध्ये सुद्धा नेऊ शकतो. काही ठिकाणी कारळ्याच्या चटणीला खुरासनीची चटणी असे सुद्धा म्हणतात. तर अशी ही खमंग कारळ्याची चटणी कशी करायची यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर कारळ्याची चटणी बनवण्यासाठी इथं मी मेजरमेंटच्या कपाने अर्धा कप गावरान कारळे घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात हे पन्नास ग्रॅम इतके आहेत. कारळे सुरुवातीला आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. तर बघा, याप्रमाणे मी कारळे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता हे कारळे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवूयात आणि हे कारळे भाजण्यासाठी कढईमध्ये टाकून घेऊयात. गॅसच्या मध्यम आचेवर आपल्याला हे कारळे दोन ते तीन मिनिटे एकसारखे हलवत खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. कारळ्याप्रमाणेच आपण काळ्या तिळाची किंवा जवसाची सुद्धा चटणी तयार करू शकतो. अतिशय रुचकर आणि खमंग अशा ह्या चटण्या तयार होतात आणि त्यापासून आपल्याला भरपूर पोषक तत्वे मिळतात. तर बघा, दोन तीन मिनिटातच कारळे चांगले तडतड असे उडायला लागलेले आहेत, म्हणजे हे अगदी व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि आता त्याच कढईमध्ये टाकूयात पाव कप सुक्कं खिसलेलं खोबरं. खोबरेसुद्धा दोन तीन मिनिटे अगदी गॅसच्या मंद आचेवर चांगलं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर बघा, खोबरंसुद्धा अगदी चांगलं भाजून झालेलं आहे, तेही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपल्याला कारळ्याची चटणी तयार करायची आहे. त्यासाठी इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये भाजून घेतलेले कारळे घालून घेते. त्याचबरोबर सुक्कं खोबरंही यामध्ये घालून घेऊयात. त्याचबरोबर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा लाल मिरची पावडर इथं मी टाकली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चटणी कमी किंवा जास्त करू शकता. त्याचबरोबर चवीपुरतं म्हणजे पाव चमचा इतकं मीठ यामध्ये मी घातलेलं आहे. आणि आता मिक्सरचं झाकण लावून हे मी बारीक वाटून घेणार आहे. इथं तुम्ही खलबत्त्याचा वापरसुद्धा करू शकता. कारळे भाजून घेतल्यामुळे कुटताना त्याचं तेल रिलीज होतं आणि चटणीला चांगला तेलकटपणा येतो.
तर बघा, झाकण उघडल्याबरोबर अगदी खमंग असा वास या चटणीचा आलेला आहे. यामध्ये आपण सुकं खोबरं घातलेलं आहे, त्यामुळे सुद्धा आपल्या चटणीला चांगला तेलकटपणा येतो आणि अगदी खमंग अशी ही आपली काराळ्याची चटणी होते. ही चटणी खराब होत नाही, म्हणजे अगदी महिनाभरसुद्धा टिकते. तर जेवताना तोंडी लावायला किंवा डब्यामध्ये न्यायलासुद्धा आपण हिचा वापर करू शकतो. तेल टाकून बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबरसुद्धा अतिशय चविष्ट अशी ही लागते. तर अशी ही तोंडाची चव वाढवणारी रुचकर खमंग कारळ्याची चटणी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.